चर्चेचा विषय ठरलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली असून नव्यानं प्रारूप मतदार यादी तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
सोलापूरच्या सहकार क्षेत्राचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया स्थगित करण्यात आली असून नव्यानं प्रारूप मतदार यादी तयार करण्याच्या सूचना सहकार पणन विभागाचे उपसचिव संतोष देशमुख यांनी केल्या आहेत. बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू होती. अर्ज विक्री व स्वीकृतीच्या पहिल्या दिवसानंतर ही प्रक्रिया करण्यात आली होती. दरम्यान 31 डिसेंबर 2024 रोजी राज्याच्या सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागानं नवा अध्यादेश काढून या सूचना केल्या आहेत. यामध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक कार्यक्रमासाठी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं मान्यता दिली. अंतिम मतदार यादी दिनांक 1/6/2024 रोजी अखेरच्या दिनांकास धरून केलेली असल्यामुळं या मतदार यादीस 2/12/2024 रोजी 6 महिने पूर्ण झाले आहेत. त्यामुळं दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या टप्प्यावर सुरू होणारा निवडणूक कार्यक्रम स्थगित करून नव्यानं प्रारूप मतदार यादी तयार करून सुधारित निवडणूक कार्यक्रम राबवण्यात यावा असं सूचित करण्यात आलं आहे.